सासपड या गावातील दुर्दैवी घटनेच्या संदर्भात एका अल्पवयीन तेरा वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचाराला वाचा फुटावी म्हणून आज या शिवतीर्थावरती आम्ही सगळेजण जमलेलो आहोत आणि मुख्यमंत्र्यांना निवेदन देत आहोत की या ज्याने हा गुन्हा या नराधमाने केलेला आहे तरी या कठोरात कठोर शिक्षा त्वरित आणि हा गुन्हा फास्ट ट्रॅकवर घेऊन त्वरित त्याला न्याय मिळावा आणि या अल्पवयीन मुलीला आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो या शिवतीर्थावरती. याचा आपल्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन या गुन्ह्यासाठी आपली जिम्मेदारी सातारा जिल्ह्याची घेऊन याला न्याय मिळवून द्यावा ही विनंती करतो.
जाधव, रयतराज सेवा संघ जिल्हाध्यक्ष. आज आम्ही शिवतीर्थावर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांना निवेदन द्यायला आलोय. अं, शिंदे साहेबांना मी विनंती करते, शिंदे साहेब, आज आ, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अशी दुर्घटना घडली सासवड गावामध्ये. आज सगळी कॅन्डल घेऊन रॅली गावोगावी क- काढायला लागलेत साहेब. ज्या काही योजना आहेत त्या तुम्ही सगळ्या थांबवा, पण आमच्या ज्या लहान लहान मुलींच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्यावर तुम्ही संरक्षण काहीतरी मार्ग काढा आणि ह्या नराधमाला जेवढी होता होईल एवढी लवकर शिक्षा द्या. एवढं बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फोटो घ्या.